Friends, hi friends, hello. माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर यामध्ये काय आहे तुम्हाला कळलंच असेल वरती चित्र पाहून. तर हा खलबत्ता आहे आणि हा दगडाचा आहे पूर्ण. तर हा मी ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे. तर चला आता मी ओपन करून तुम्हाला दाखवते. मी पण अजून पाहिलेला नाही ओपन करून, तर डायरेक्ट मी तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला पाहूया आपण कसा आलेला आहे. तर बापरे, खोलल्या खोलल्या तर सगळ्यात अगोदर पाहिलं मी तर यामध्ये कचराच खूप जास्त होता आणि खूप हेवी होता. तर स्टार्टिंगला हा खलबत्ता मला यामध्ये मिळतच नव्हता, शोधण्यातच बराच वेळ बराच वेळ गेला शोधायला. आणि मग कुठे थोडंसं एक साईडला मला वाटलं हा इथे आहे, तर इथे मला तो सापडला खलबत्ता. तर पहा, खूप छान आला खलबत्ता आणि खूप मला आवडला, खूप सुंदर आहे आणि खूप छान आहे. तर हा खलबत्ता मला चेन्नईकडनं रिसीव झालेला आहे. तर यायला मला सात आठ दिवस लागले होते माझ्यापर्यंत हे पार्सल पोचायला. तर हा पाहू शकता तुम्ही, खूप छान आहे आणि दगडाचा आहे आणि हेवी पण आहे थोडा आणि साईज पण ठीकठाक आहे, म्हणजे जास्त छोटी पण नाही आहे आणि जास्त मोठी पण नाही आहे. तर आपल्या रोजच्या वापरण्यात जे लागतं आपल्याला लसूण, आलं, इलायची वगैरे कुटण्यासाठी, तर त्यासाठी हा फार छान आहे, खूप छान आहे, खूप जास्त छान आहे आणि मला खूप खूप आवडला. आणि हा जास्त कॉस्टली पण नाही आहे, फक्त दोनशे रुपयामध्ये मी हा ऑर्डर केला होता. तर पाहू शकता तुम्ही. तर चला आता मी याला साफ करायचं कसं ते दाखवते, म्हणजे आपल्याला कसं तयार करायचा. डायरेक्ट आपण यामध्ये तर आता वाटू शकत नाही, फक्त धुवून जमत नाही, नाहीतर ते आपल्याला असं मातीसारखं कचकच दाताखाली लागेल. त्यासाठी पहिलं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, म्हणजे जे माती वगैरे आहे त्याच्यावरची जी घाण आहे ती निघून जाईल. त्यानंतर साबणाने आणि घासणीने आपल्याला त्याला व्यवस्थित घासायचं आहे. तर हे पहा, मी ते थोडंसं विम लिक्विड टाकून त्या खलबत्त्यामध्ये थोडंसं विम लिक्विड टाकलेलं आहे आणि तारेच्या घासणीनं किंवा स्क्रबने व्यवस्थित छान घासून घ्यायचं आहे.
बाहेरून आतून दोन्ही बाजूनी सर्व व्यवस्थित घासायचे मस्तपैकी. तर ते तारेची घासणी काय त्यामध्ये बसत नव्हती, त्यामुळे मी स्क्रबच्याच घासणीने घासलाय. आणि दगडाच्या खलबत्त्यामधली टेस्ट पण खूप छान लागते, त्यामुळं मला हा फार आवडतो आणि मला खूप दिवसापासून ऑर्डर करायचा होता, तर फायनली मी हा केला आणि हा माझ्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि खूप सुंदर आहे, मला खूप आवडलेला आहे. आणि हे पाच स्क्रबच्या घासणीने मी व्यवस्थित घासलेलं आहे खलबत्त्याला. तर याचं जे उखळ आहे ते पण व्यवस्थित घासून घ्यायचं आहे त्याला पण. जे कुटायचं असतं आपण त्याला म्हणतो. आणि आता धुवून घेते पाण्यामध्ये स्वच्छ. तर आता एवढंच धुवून लगेच वापरायचं नाही आहे आपल्याला, कारण तेवढ्यातच निघत नाही तो स्वच्छ. तर त्यासाठी आणखी एक ट्रिक वापरायची आहे. तर ट्रिक अशी आहे, थोडे तांदूळ मी भिजत ठेवलेले आहेत आणि ते तांदूळ यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचे आहेत सर्वात अगोदर. म्हणजे कुठलाही मसाला किंवा जे पण आपण यूज करणार आहोत त्याच्या अगोदर एकदा तांदूळ वाटून घ्यायचे. तर मी खलबत्त्याला कोरडं करून घेते व्यवस्थित आणि ते भिजत ठेवलेले तांदूळ आहेत तर ते यामध्ये टाकून वाटून घ्यायचे आहेत. तर चांगलं बारीक पेस्ट बनवायची आहे तांदळाची, बराच वेळ वाटत राहायचं आहे. म्हणजे खलबत्त्याला सर्व बाजूंनी सर्व साईडनी ती तांदळाची पेस्ट ग्रीस झाली पाहिजे, सर्व साईडनं खलबत्त्याला लागली पाहिजे, अशी बारीक करून घ्यायची पेस्ट आपल्याला. तर चांगलं पाच ते दहा मिनिटे मी ते, ते तांदळाची पेस्ट बनवून घेते व्यवस्थित. तर हे पहा, तांदळाची अशा पद्धतीने मी तांदळाला बारीक दळून घेतलेलं आहे त्या खलबत्त्यामध्ये सर्व बाजूंनी. तर आता पुन्हा एकदा ह्या पेस्टने त्याला व्यवस्थित घासून घ्यायचं आहे, म्हणजे पेस्ट लावून घ्यायची खलबत्त्याला, व्यवस्थित चोळून घ्यायचे आणि धुवून काढायचे.
तर आता फायनली व्यवस्थितच धुवायचं आहे. आणि आता पुन्हा एकदा कोरडा केला आहे मी, कोरडा करते थोडासा. तर हे पहा आता अगदी चकाचक झालेलं आहे, मस्त वापरायला तयार आहे. पण तरीही लगेच लगेच न वापरता, म्हणजे आता आपण लगेचही वापरू शकतो, पण त्या अगोदर मी ते आता यामध्ये थोडंसं आपलं स्वयंपाकाचं जे तेल आहे ते तीन ते चार थेंब तेल घालते आणि तेल लावून ठेवायचे सर्व खलबत्त्याला व्यवस्थित बाहेरून आतून, आतल्या साईडने आणि बाहेरच्या साईडनं दोन्ही बाजूंनी, आणि जे कुटायचं उकळ आहे त्याला पण लावायचं आहे. आणि रात्रभर हे असंच तेलामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी वापरायला आपला खलबत्ता अगदी तयार आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या छान छान रेसिपीज पाहायलाही विसरू नका. So bye bye, take care.